कोकणात जाणारा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम मागील 17 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. तर ज्या ठिकाणी कामे झाली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. याचा प्रत्येक पावसाळ्यात या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना प्रत्यय येतो. त्याच पद्धतीने यावर्षी देखील याच महामार्गाची दुरावस्था होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर महामार्गावरती पावसाळा सुरू होताच कोसळलेल्या दरडीवरून आता सिद्ध झालेलं आहे. पहिल्याच पावसात महाडजवळील नडगाव हद्दीमध्ये पहिल्यांदा दरड कोसळण्याचा प्रकार घडला. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या महाड येथील अधिकाऱ्यांनी महामार्गावरील धोकादायक ठिकाणची पाहणी करणे आवश्यक असतानाच महाडजवळील केबुर्ली साहिलनगर येथील पोलीस चेकपोस्ट येथे पोलीस वाहनांची तपासणी करीत असलेल्या पोलिसांच्या समोरच दुसरी घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या महाड येथील अभियंता आकांक्षा मेश्राम यांना याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी लेखी स्वरूपात निवेदन दिले असता दासगाव विभागातील स्थानिक ग्रामस्थ नेमकं काय बोललेत आपण पाहूया.
सध्या महाड तालुका हद्दीत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर दरडी कोसळण्याच्या मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. पहिल्याच पावसामध्ये शेडाव नाक्याच्या ठिकाणी दरड आली आणि मात्र कुठली जीवितहानी झाली नसली तरी आता सध्या आज सकाळी जवळपास 12 वाजण्याच्या सुमारास साहिलनगर या ठिकाणी छोट्या मातीचा दगडी खाली आल्या. अशा पद्धतीत केबुर्ली वाकलामध्ये तशीच परिस्थिती आहे आणि दासगाव गाव हद्दीमध्ये खिंड आहे त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. सध्या या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांचा आणि प्रवाशांचा कधीही काही होण्याची शक्यता नाकारता येत.